आ हो, मी एक तुम्हाला प्रश्न विचारते हा, त्याचं उत्तर सांगा मला.
<laughs> विचार विचार.
लग्न म्हणजे काय हो?
घोड्यावर बसून केलेला गाढवपणा आहे, गाढवपणा. तू माझ्या पॉकेटमधून पैसे घेतले का ग?
हा, थोडेसे.
मागू शकत होती ना तू.
अरे अजून किती दिवस आणि किती वर्ष तुम्हाला पैसे मागणार? मला पण स्वावलंबी व्हायचंय ना. काय आहे?
<laughs>
वाचा बरं.
तू जर माझ्या बायकोचा पिछा नाही सोडलास तर मी तुझा जीव घेईल. हा, <laughs> अगं हे तर कोण तर कोणाला तर धमकवतंय ग. <laughs>
अहो कोण तर कोणाला धमकवत नाही, हे तुम्हाला धमकवत आहे हो. अहो सुधरा, अहो सुधरा. अहो कशाला बायकांच्या मागे लागताय हो? काय अहो काय झालं तुम्हाला तर मी काय करणार हो? ऐका जरा, असलं नका काहीतरी फाजील धंदे करू तुम्ही. ऐका जरा.
तू ना एकदम खरंच बरोबर बोलते. <laughs> आजपासून आहे ना तुला खरं सांगतो, मी ना कधी कोणाच्या बायकोच्या मागे लागणार नाही. <laughs> पण मला सांग, हे नक्की कोणाच्या बायकोसाठी आहे हे? ह्याच्यात त्या माणसाचं नाव पण नाही लिहिलं, त्या बाईचं पण नाव नाही लिहिलंय. नक्की कोणाच्या बायकोला सोडायचं आहे ह्याच्यामध्ये? तशा बायका भरपूर आहेत ग, त्याच्यामुळे मला तर कसं समजणार? अगं अगं ऐकते का? अगं राजाचा फोन आला होता. राजाने फोन केला आणि मला बोलला, अगं सोम्याचा ऍक्सिडेंट झालाय. काय तुला सांगू?
काय बोलताय, ऍक्सिडेंट झालाय? मग आता?
काय नाही ग, अगं राजा मला बोलला की अरे किती त्याला त्रास वगैरे होतोय, कसं काय करायचं वगैरे. तर आता तुला काय सांगू, नंतर सोम्याला त्याला बोललो, मग ते व्हिडिओ कॉल वगैरे वगैरे जरा मला बोलायला दे त्याच्याशी. आणि अगं तो धडाधडा रडायलाच लागला ग जोराजोरात. आणि आता तुला कसं सांगू आणि काय सांगू ग. हा तो बोलतो अरे कसले मित्र तुम्ही आणि काय बोलतो तुम्ही, कधीतरी बोलतो वेळेवरती येत जावं बोलतो, अरे किती मला त्रास होतोय वगैरे, आणि लय रडत होता ग जोराजोरात.
अरे देवा, असं का? मग आता पुढे काय करायचं ठरवलंय तुम्ही आता?
काय ग, अगे ऍक्च्युली काय आलं माहितीये, माझे मित्र तुला माहित आहेत ना कसे आहेत ते, लय बेकार ग हे लोक. पण यांना कितीही सांगितलं ना, आता सॅटर्डे संडेला मी त्यांना म्हणतो होतो की प्लॅन ठेवूया आपण, सॅटर्डे संडेला जाऊन येऊया ना. ते लोक बोलले नको नको, त्यावेळेला बोलतात एखादा मिस होणार आपल्यामधला, मग एखादा त्यातला येणार नाही वगैरे, माहिती आहे ना. सॅटर्डे संडेला कसं त्यांचा प्रोग्राम काय ना काहीतरी असतो ना. मग त्यांनी काय ठरवलं ह्यावेळेला की जाऊ दे मुर्दे, बोलले आपण एक काम करू, सगळेजण मंगळवारी जाऊ. मंगळवार ठरवलाय सगळ्यांनी.
हा हा हा, तुम्ही बिझी असता बरोबर. या मंगळवारी? मंगळवारी बर बर बर, मग?
अगं तसं काही टेन्शन नाहीये. राजा काय मला बोलला की मी चाळीच्या बाहेर येतो, मग तू तिकडे बाहेर ये. आणि बोलला मी एका एकाला एका एकाला म्हणजे प्रत्येक आपण गाडीमध्ये स्टॉक बिक सगळं व्यवस्थित भरलेलं आहे ग.
बर, स्टॉक बिक सगळा भरलाय का?
अगं स्टॉक नाही ग, स्टॉप स्टॉप. सगळ्यांना एका एका स्टॉपनी तो घेऊन येतो, घेत घेत येतो आणि मग तुला पण इथून जाता जाता घेऊन जातो, असं त्याला म्हणायचं आहे. <laughs> काय तू पण गैरसमज करते ग.
नाही नाही, समजला मला तुमचा गैरसमज. ठीक आहे ठीक आहे.
<laughs> अगं तसं नाही ग. आणि सोम्या आहे ना, सोम्या सोम्या बोलला की आपण व्यवस्थित बसू, काय टेन्शन नाहीये आणि घरचे वगैरे पण त्यावेळेला कोणी नसणार आहेत वगैरे, त्यावेळेला आरामात आपण चर्चा करत बसू ना, असं सोम्याचं म्हणणं होतं.
अच्छा अच्छा, म्हणजे सोम्या भाऊंनी सगळा चर्चेचा प्लॅन संध्याकाळीच बनवलाय का? बरं बरं, म्हणजे संध्याकाळीच तुम्ही सगळे बसणार आहात. अच्छा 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 अच्छा.
<laughs> अगं तू लगेच वेगळा विचार काहीतरी करते ग. अगं त्याला किती त्रास झाला तुला बोललो ना मी आता. अगं एवढा त्रासामध्ये आहे की खूप रडत होता यार तो. आणि तू वेगळंच काहीतरी बोलत असते का. अगं म्हणजे त्याचं म्हणणं कसं की मित्र असणार, सगळेजण गप्पा वगैरे मारता येतील, जेणेकरून त्याला थोडंसं बरं पण वाटेल. आता ऍक्सिडेंट एवढा मोठा झालाय म्हणजे थोडंसं त्रास तर होणारच ना त्याला पण. <laughs> काय तू पण विचार करते यार. <laughs> एक मित्र म्हणून माझं पण काहीतरी कर्तव्य आहे ना. मग मी पण बोललो की त्याचं पण सांत्वन व्हावं, त्याला पण जरा थोडंसं बरं वाटावं. <laughs> मग तो बोलतोय तर तो बोलतोय, हरकत नाही. तो संध्याकाळी बोलला तर संध्याकाळी बसू, काय फरक पडतो? काय दिवसभरच बसलं पाहिजे असं काही नाही ना, मग संध्याकाळी बसू. <laughs> असे अगं बसू म्हणजे तसं नाही. अगं काय तू पण लगेच वेगळा विचार करायला लागली यार. अगं बसू म्हणजे निवांत गप्पा गोष्टी वगैरे करू, मग कसं काय लागलं वगैरे हे सगळं बोलता येईल. सगळेजण आहेत ना, आम्ही आम्ही आता पाच सहा जण भेटणार म्हटल्यानंतर थोडंसं तर आहेच ना ग शेवटी काय या सगळ्या गोष्टी. तू लगेच वेगळ्या अँगललाच जाते ग यार.
कसं आहे ना, त्या सोम्या भाऊजींचा ना बायको आहे ना, सोम्या भाऊजींची बायको, त्यांचा मला फोन आला होता की तुमचा ऍक्सिडेंट झालाय म्हणून, ते सगळे तुम्हाला भेटायला येणार आहेत म्हणून. आणि ते पण नेमकं कधी? मंगळवारीच, 31st दिवशी. हो ना?
<laughs> अगं तुला फोन आला? <laughs> तुला कसं काय फोन आला? मला यायचा फोन सोडून. <laughs> बरं अगं पण तसं काय नाहीये, माझं काय ऍक्सिडेंटचा संबंध आहे? <laughs> तू पण काहीतरी उगाचच बोलत असते ग. हे साले मित्र पण माझे असे आहेत ना, कधी एका शब्दावर अटल राहत नाहीत. ह्याचं त्याला, त्याचं त्याला, त्याचं त्याला करून सगळा गोंधळ करून टाकला यार. <laughs> असू दे असू दे, जाऊ दे, असू दे. नाही मी जात नाही कुठे 31st वगैरे काय नाही ग, ते उगाच मी आपलं थोडंसं प्लॅनिंग करायचं म्हटलं, पण आता काय ठीक आहे, जाऊ दे. काय नाही काय नाही.
नाही नाही, 31st नावाने ना सगळ्यांचे ऍक्सिडेंट तेवढे करून टाका, म्हणजे तुमच्या मनाला सगळ्यांना शांती मिळेल. सगळे मित्र सारखेच.
हॅलो. अरे सोम्या, तू काय पागल आहे का? तुला काय कळत नाही का? तुला किती जरी सांगितलं तर तुला कळत नाही का रे? अरे संसार कसा करायचा तुला तो अजून कसं तुला शिकवायचं रे? हा. <laughs> अरे बायकोला शेंड्या लावल्याशिवाय संसारच होत नाही. किती वेळा तुला ह्या सगळ्या गोष्टी सांगायच्या? तुला सांगू सांगू दमलो मी. अरे प्रत्येक गोष्टीला तुला थू पट्टी द्यायची नुसती, <laughs> तरच संसार होणार, नाहीतर कसला संसार आणि काय घेऊन बसलायस तू? <laughs> अरे काय कोणाचं ऐकायचं नाही. सगळेजण बोलत असतात, सगळ्यांचे सेमच प्रकार असतात, लक्षात घे. प्रत्येकाच्या घरात जिथं जाईल तिथे कुरकुर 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 चालूच असते. <laughs> टेन्शन नाही घ्यायचं अजिबात. आपण आपलं तिला आहे ना, अरे बाबा बायकोला कधी आपण असं नाही म्हणायचं की सगळं माझंच खरं माझंच खरं. नाही नाही, तिला बोलायचं, अहो तू तर बरोबर बोलते म्हणायचं. <laughs> तू तर एकदम बरोबर बोलते. हा, फक्त सांगताना तिला काय बोलायचं माहितीये का? <laughs> अगं तुझ्यासारखी बायको आहे का, असं बोलायचं. बोलणं आपलं काम आहे रे राजा. तुला किती वेळा यार, तुला एवढ्या वेळा मी तुला सांगितलं पण तुला समजत नाही रे. <laughs> हा. अरे शेंड्या लावून टाकायच्या कधी पण. तुला माहिती आहे ना, गाढवाला शेपटी लावतात, तसं बायकोला शेंडी लावून टाकायची. <laughs> कारण जर तू शेंडी नाही लावायला शिकला ना, अरे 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 मग काय खरं नाही तुझं. मग लादी, पोछा, झाडू आणि मग भांडी आणि मग तुझा संसारच झाला बघ सगळा. <laughs> मग तू ना मित्रांमध्ये कधी पार्टीला येणार ना कधी तू बाजूला इकडे तिकडे जाऊ शकतो. तू काहीच करू शकत नाही मग. <laughs> तुला फक्त आणि फक्त बायकोच मग ऐकायचं आहे. बैल भाड्या बनवून ठेवेल तुला ती बैल भाड्या. हा. <laughs> अरे पण तुला हे रोज मी रोज कानमंत्र देतो, रोज कानमंत्र देतो, कानमंत्र देऊन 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 मला पण आता वैताग आला रे. मग तुला किती वेळा सांगायचं? <laughs> आहे घरामध्ये आमची पण कुठं जाणार आहे ती तर तुला माहित आहे.
बैल भाड्या बायको कुठे बनवून ठेवते?
<laughs> अगं सोम्या म्हणत होता त्या विजाला की तुझा असा असा प्रॉब्लेम आहे म्हणून, आणि तुझी बायको तुला बैलभाड्या बनवते म्हणून. हा.
तुम्ही नाही ना बोलत,
<laughs> मी कसा बोलेल? मी तर सांगतो, अरे माझ्या बायकोचा आदर्श घ्या. तुम्हा लोकांना आतापर्यंत काय माहितीच नाहीये. येडे कुठले. अरे किती वेळा तुम्हा लोकांना सांगितलं, बायकोचं ऐकायला शिका, बायको बोलेल त्या पूर्व दिशेला चाला, बायको म्हणेल तेच करा, बायकोच्या अगेन्स्ट अजिबात जाऊ नका.
नाहीतर संसाराची वाट लागते.
<laughs> सोम्या ऐकलंस का? मी तुला नेहमी नेहमी या गोष्टी सांगत असतो.
बायकोच्या शब्दाने चालले ना तर अक्षरशः मरेपर्यंत ते दोघं सोबत राहते.
<laughs> हा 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 बायकोच्या सांगितलं ते सगळं बोललोय मी.
कधीही भांडणं होणार नाही. चांगलं सांगा. हा.
<laughs> तुझा तुझा तुझं आपलं काहीतरी असेल ते बघ.
हा. आणि कसं असतं ना, प्रत्येक वेळी टाचणीला टाचणी लागते हो, पण आवाज नाही आला पाहिजे.
हो हो.
हा, नवऱ्याचा आवाज निघाला म्हणजे ना की वाटच लागते, नुसती भांडणं होतात. बायका कसं सगळं हँडल करून सगळं व्यवस्थित समजावून सांगा, बायका हँडल करतात. ओके. हा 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 हा.
सोम्या ऐकलंस ना? हा, कसा इकडं फटाक्या वाजतात बघितलंस ना? हा, लक्षात ठेव. मी जे तुला मगाशी सांगितलं कानमंत्र ना, तो लक्षात ठेव, अजिबात विसरायचा नाही. आता जे चाललं होतं रामायण महाभारत त्याच्यावर लक्ष देऊ नको, नाहीतर मग तुझं झालं कल्याणच. <laughs> असू दे असू दे. काय आता तुला आता काय शेवटी तुझ्या जे पदरात पडले ते तुला भोगायचंच आहे. आता काय आम्ही तेच करतोय त्याच्यामुळे. बरं असू दे, जाऊ दे. <laughs> चल सोम्या, ठेव का? आणि टेन्शन घेऊ नको. आणि रोज तुला बोललो ना की तुला जेवढं रिटून खोटं बोलता येईल तेवढं बोलण्याचा प्रयत्न कर बघ, तरच तुझा संसार असा कसा दगडासारखा मजबूत होणार एकदम. <laughs> असू दे असू दे, घे आता सांभाळून, आता काय करणार. <laughs> ठीक.